नमस्कार. बॉलिवूडचा Dabang भाईजान अशी ओळख असलेला सुपरस्टार सलमान खानची दरवर्षी ईदच्या पार्श्वभूमीवर आपला चित्रपट प्रदर्शित करण्याची परंपरा यावर्षी देखील कायम राखली. ईदच्या पार्श्वभूमीवर आजवर सलमानचे प्रदर्शित झालेल्या जवळपास 19 ते 20 चित्रपटाने सुपर डुपर यश संपादित केलेलं होतं. मात्र या वर्षीची ईद त्याला अपवाद ठरली. गेल्या 1.5 महिन्यापासून बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असलेल्या Chhava चित्रपटासमोर सलमानचा Sikandar अक्षरशः धारातीर्थी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. छावाचे सर्व रेकॉर्ड मोडून Sikandar नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करेल असा जाणकारांचा अंदाज होता. मात्र छावाचे रेकॉर्ड तर सोडाच, छावाच्या कमाईशी बरोबरी देखील Sikandar करू शकला नाही. नेमकं या चित्रपटाचं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं चौथा स्तंभ या यूट्यूब चॅनलवर. सुपरस्टार सलमान खानचा Sikandar हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीपासूनच खूपच चर्चेत होता. ॲडव्हान्स बुकिंगच्या आकडेवारीवरून हा चित्रपट Chhava चित्रपटाला सहज मागे टाकेल असा एकूण अंदाज लावला जात होता. एवढंच काय, छावाचे आजवरचे सर्व रेकॉर्ड्स हा Sikandar चित्रपट मोडून काढेल असाही अंदाज लावला जात होता. त्याचबरोबर 2025चा सर्वात मोठ्या ओपनरचा छावाचा रेकॉर्ड देखील Sikandar च मोडेल असाही एक अंदाज सांगितला जात होता. मात्र छावाच काय तर सलमानच्या यापूर्वीच्या चित्रपटांचाही रेकॉर्ड हा Sikandar चित्रपट त्याचा यावेळेला मोडू शकला नाही. त्याचबरोबर यावर्षी प्रदर्शित झालेल्या Vicky koushal आणि Rashmika Mandana यांच्या Chhava चित्रपटाच्या पहिल्या दिवशीच्या कलेक्शनशीही त्याला बरोबरी करता आली नाही. एवढंच काय की यापूर्वी सलमानचा जो टायगर 3 हा चित्रपट प्रदर्शित झाला होता त्याच्या पहिल्या दिवशीच्या कलेक्शनची देखील Sikandar या चित्रपटाला यावेळी बरोबरी करता आली नाही. अधिकृत आकडेवारीनुसार छावानं पहिल्याच दिवशी 33.5 कोटीचा ओपनिंग बिझनेस केलेला आहे आणि त्यामुळंच Chhava हा वर्षातील सर्वात मोठा बॉलिवूडचा ओपनर चित्रपट ठरलेला आहे आणि गेम चेंजर नंतर सर्वाधिक ओपनिंग करणारा Chhava हा दुसरा चित्रपट ठरलेला आहे. आता जर आपण Sikandar च्या कमाईच्या आकडेवारीवर नजर टाकली तर ईदच्या दुसऱ्या दिवशी या चित्रपटानं जवळपास 26 कोटी रुपयांचा व्यवसाय केलेला आहे. त्यामुळेच Chhava या चित्रपटासमोर या चित्रपटानं अक्षरशः नांगी टाकलेली आपल्याला पाहायला मिळते. 130 कोटीचं बजेट असलेल्या Chhava या चित्रपटानं केवळ 45 दिवसामध्ये जवळपास 600 कोटीचा व्यवसाय करून या चित्रपट क्षेत्रामध्ये ब्लॉकबस्टर होण्याचा नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे. तर सर्वाधिक कमाईच्या बाबतीत Chhava हा चित्रपट 7व्या क्रमांकावर आलेला आहे. सलमान खानचा नुकताच प्रदर्शित झालेला Sikandar हा चित्रपट Chhava या चित्रपटाचे सर्व रेकॉर्ड्स मोडून नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करेल असा चित्रपटसृष्टीतल्या सर्वच जाणकारांचा अंदाज होता. मात्र हा अंदाज सपशेल फोल ठरला. त्यातच आता 10 एप्रिलला सनी देओलचा जाट हा चित्रपट प्रदर्शित होतोय त्यामुळे सलमानच्या उरल्या सुरल्या आशा देखील आता संपुष्टात येतील असंच वाटतंय. सलमानचे यापूर्वी ईदला जवळपास 20 ते 21 चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत आणि या सर्व चित्रपटांनी त्याला अक्षरशः सुपर डुपर यश असं प्राप्त करून दिलेलं आहे. त्याचबरोबर निर्मात्यांनाही प्रचंड अशी कमाई या चित्रपटांनी करून दिलेली आहे. सलमानचा पहिला चित्रपट जो ईदच्या पार्श्वभूमीवर प्रदर्शित झाला आणि ज्याने सलमानला खऱ्या अर्थानं सुपरस्टार अशी ओळख करून दिली, तो चित्रपट म्हणजे Suraj badjatya यांचा Maine pyar kiya. Bhagyashree Patwardhan आणि Salman khan यांची हलकी फुलकी लव्ह स्टोरी असलेला हा चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला. या चित्रपटातील प्रेम हे सलमान खानचं नाव त्याला एवढं चिकटलं की त्यानंतर त्याच्या अनेक चित्रपटामध्ये त्याला प्रेम हेच नाव मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. एवढं अभूतपूर्व यश Maine pyar kiya या चित्रपटानं Salman khan याला दिलं. मैंने प्यार कियाच्या अभूतपूर्व यशानंतर Hum apke hai koun, chori chori chupke chupke, त्याच पद्धतीनं Judwa, Bivi no 1 यासारखे निखळ विनोदी आणि मनोरंजक असे चित्रपट सलमान खाननं आपल्याला दिलेले पाहायला मिळतात आणि या सर्व चित्रपटांनी सलमान खानला एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. या सर्व चित्रपटांमधून सलमान खाननं आपली चॉकलेट बॉयची इमेज बनवून प्रेक्षकांना निखळ मनोरंजन दिलेलं होतं. मध्यंतरीच्या काळात त्यानं Bivi no 1, Judwa, Partner यासारखे हलके फुलके मनोरंजनाचे चित्रपट केलेले दिसतात आणि या चित्रपटांनी देखील बॉक्स ऑफिसवर त्याला प्रचंड यश मिळवून दिलेलं आहे. 2009च्या ईदला प्रदर्शित झालेला सलमानचा Wanted या चित्रपटापासून सलमाननं आपली रोमॅन्टिक हिरोची प्रतिमा बदलायला सुरुवात केली. या चित्रपटापासून romantic hero plus action hero अशी आपली इमेज बदलून त्यानं आपली नवीन कारकीर्द सुरू केली. कारण त्यानंतर त्याचे आलेले Dabang, Bodyguard, Ek tha Tiger, Kick, Race, Tubelight हे सर्व चित्रपट जवळपास एकाच पठडीतले आपल्याला पाहायला मिळतात. 2017 साली प्रदर्शित झालेला Ek tha Tiger ह्या चित्रपट सलमानच्या आयुष्यातील सर्वाधिक कमाई करून देणारा चित्रपट ठरला, कारण या चित्रपटानं त्यावर्षी 338.79 कोटी रुपयाचा व्यवसाय केलेला होता. त्यानंतर सलमान खानला आता आपल्या Sikandar या चित्रपटाकडून फार मोठी अपेक्षा होती, कारण त्याचा हा रेकॉर्ड Sikandar हा चित्रपटच मोडू शकेल अशी त्याची एकूण भावना होती. मात्र या चित्रपटाकडून सलमानचा मोठा अपेक्षाभंग झालेला आपल्याला दिसतो. आता Chhava आणि Sikandar या दोन्ही चित्रपटांची तुलना करता निर्माता दिग्दर्शक यांचं गणित नेमकं कुठं गणलंय हे आपल्या पटकन लक्षात येतं. मुळातच Chhava ही एक ऐतिहासिक अशी सत्यघटनेवर आधारित अशी कलाकृती आहे आणि ही कलाकृती मोठ्या पडद्यावर सादर करणं, त्यातल्या ऐतिहासिक संदर्भांना कुठेही धक्का न लावता ती कलाकृती मोठ्या कॅनव्हासवर साकार करणं, त्याचबरोबर या कलाकृतींमधून एक वेगळा सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं हे फार मोठं अवघड काम होतं. मात्र दिग्दर्शक Lakshman Utekar यांनी हे शिवधनुष्य अगदी लीलया पेरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
एकीकडं ॲक्शन पॅक्ड आणि त्याच त्याच मारधाडीच्या चित्रपटांना कंटाळलेल्या प्रेक्षकांना एक वेगळी आणि सुखावणारी कलाकृती हवी होती आणि प्रेक्षकांची ही नाडी अचूक ओळखून दिग्दर्शक Lakshman Utekar यांनी हा Chhava चित्रपट आपल्यासमोर आणला. त्याचबरोबर दिग्दर्शक Lakshman Utekar हे Vicky koushal आणि Rashmika Mandana यांच्या नेहमीच्या इमेजला छेद देत त्यांना वेगळ्या इमेजमध्ये लोकांपुढे आणण्यात यशस्वी ठरले. देशाची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अशा वेगळ्या कथेला निश्चितच चांगला वाव मिळेल हे दिग्दर्शकाच्या ध्यानात आलं आणि तशा पद्धतीनं ती कथा त्यांनी पडद्यावर साकार केली आणि तिथंच Chhava सुपर डुपर हिट ठरला. तर दुसऱ्या बाजूला सलमानचा प्रदर्शित झालेला Sikandar हा एक पॉलिटिकल ॲक्शन ड्रामा असल्याचं सांगितलं जात आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक A.R.Murugadas यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे. तर Chhava चित्रपटामध्ये महाराणी येसुबाई साकारणारी Rashmika Mandana ही देखील Salman khan सोबत या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत आहे. मात्र एकाच चित्रपटानंतर तिनं केलेला इमेज बदल प्रेक्षकांना फारसा रुचलेला दिसत नाही. सलमानच्या चित्रपटाकडून जे काही अपेक्षित असतं ते सगळं ॲक्शन, ड्रामा, थ्रिलर हे सगळं या चित्रपटामध्ये अगदी ठासून भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र तरी देखील नवीन रॅपरमध्ये जुनंच प्रॉडक्ट असल्याचं प्रेक्षकांचं मत झालं आणि चित्रपटाकडं प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर चित्रपट प्रदर्शित होण्याअगोदर या चित्रपटाचे जे रिव्ह्यू समोर आले ते सर्व रिव्ह्यू हे कमकुवत असल्याचंही अनेक जणांनी मत व्यक्त केलेलं आहे. अगदी ABP माझासारख्या न्यूज चॅनलनं देखील ही फिल्म अतिशय कंटाळवाणी असल्याचं सांगितलं होतं. त्याचबरोबर या फिल्मला त्यांनी फक्त एकच स्टार दिला होता. या सर्व बाबीवरूनच या चित्रपटामध्ये अनेक कच्चे दुवे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर Chhava चित्रपटानं जी प्रमोशनमध्ये आघाडी घेतली होती तशी प्रमोशनच्या बाबतीत आघाडी घेण्यात Sikandar ची टीम कुठेतरी कमी पडली असंही या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की या चित्रपटावर जरा खूप मोठा परिणाम करून गेला तो म्हणजे सलमान खानचं वय. जवळपास 55च्या पुढे गेलेला Salman khan आता त्याचं वाढतं वय चित्रपटामध्ये देखील जाणवू लागल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर चित्रपट प्रदर्शित होण्याअगोदर अनेक सोशल माध्यमातून सलमानच्या वाढत्या वयाबाबत अनेक मीम्स, अनेक रील्स व्हायरल होत होत्या की ज्यामुळं त्याचा परिणाम या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर चित्रपटाच्या प्रतिसादामध्ये नक्कीच झालेला आपल्याला दिसून येतोय. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.